नमस्कार मित्रांनो, FerFatka या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, ही बघा आमचं जानोरी गावची ग्रामपंचायत. हे समोर दिसतं हे मारुती मंदिर, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे मारुती मंदिर आहे, ही ग्रामपंचायत आहे. तर ग्रामपंचायतीचं आज झेंड्याचं काम करू राहिले, कारण पंधरा ऑगस्टला <laughs> झेंडा फडकवायचा आहे आमच्या गावात.
पंधरा ऑगस्ट.
म्हणजे तसा दरवर्षीच फर फ फडकवला जातो, ध्वजारोहण केलं जातं, तसं यावर्षी पण करायचं आहे.
नाही ना.
तर त्याची ती डागडुगी चालू आहे आता. वरती माणूस आहे बघा, तुम्हाला झेंड्यावर दिसतोय तिकडं. आणि
हे आमचं महादेव मंदिर.
हे आमचं महादेव मंदिर फार पुरातन मंदिर आहे, प्राचीन काळातलं आहे. त्याला आता कलर वगैरे दिलेला आहे.
कुंभमेळ्यात
कुंभमेळ्यामुळं त्याची डागडुगी होईलच तशी. आणि हे कसलं मंदिर आहे?
कुंभमेळ्याची पहिली परवानगी इथं.
कसलं आहे रे?
एकनाथ सोमनाथची
एकनाथ सोमनाथ यांचं मंदिर आहे.
त्यांनी बोर्डा चालू केला.
आणि मारुतीचं मंदिर पण आहे ना रे?
एकाचे चांगून
हां,
एकनाथ सोमनाथची समाधी.
इथं एकनाथ सोमनाथची समाधी आहे आणि हे मारुतीचं मंदिर. आणि इथं साईबाबा मंदिर आहे. तसंच ही आमच्या गावची बाणगंगा नदी. ही बाणगंगा नदी आहे. पावसामुळे पावसाळ्यात पाणी भरपूर आलेलं आहे हिला, नदीला. हिचा उगम आपल्या आशेवाडीच्या डोंगरावर, रामसेतू या डोंगरावर झालेला आहे. तर त्या बाजूला वस्ती आहे, मिटवाडी म्हणतात त्याला, त्या वस्तीला. ही पुढं आली ती वस्ती इकडं. आणि ही नदी आहे. तर आमच्या गावचं वैशिष्ट्य असं आहे का आमच्या गावाला चारही बाजूनं कोळवाडा आहे आणि मधीच गाव आहे. हे मारुतीचं मंदिर आहे. थोडं समोरून दाखवतो तुम्हाला. दोन मारुतीचे मंदिर आहे आमच्या गावात. हा पाहुणा मारुती म्हणते याला. तर असं आहे आमचं गाव. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूच.